आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.
नमस्कार, मी वैष्णवी कांबळी, स्वानंद न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. चर्चा तर होणारच. लोकसभा निवडणुकीत जनता kalyan लोकसभेतील आणि ग्रामीण भागातील रहिवासी म्हणून मला पहिल्यांदाच उमेदवारी देण्यात आली आहे. त्यामुळे kalyan लोकसभेतील जनता या निवडणुकीत आपल्या पाठीशी उभी राहील असा विश्वास राष्ट्रवादी काँग्रेसचे kalyan लोकसभेचे उमेदवार बाबाजी पाटील यांनी व्यक्त केला आहे. गेल्या एकतीस वर्षात या ठिकाणी स्थानिकांऐवजी ठाण्यातील उमेदवार लादण्यात आले. मात्र राष्ट्रवादीने माझ्यासारख्या स्थानिक नेत्याला उमेदवारी देऊन हा अन्याय दूर केला आहे.
kalyan ग्रामीणमध्ये राहत असून भले thane तालुक्यात राहतो आणि thane महानगरपालिकेमध्ये निवडून आलेला आहे, परंतु kalyan लोकसभेचा मतदारसंघ ambarnath पासून कलव्यापर्यंत आहे आणि मी शिलफाटा एरियामध्ये देसाई गावात राहतो आणि प्रभाग क्रमांक एकोणतीसमधून thane महानगरपालिकेमध्ये निवडून आलेला आहे, परंतु मी kalyan ग्रामीणमध्ये राहतो आणि इथला मी स्थानिक भूमिपुत्र आहे. मी स्वतः सरस्वती विद्या मंदिर पडले शाळेमध्ये शिकलेलं आहे आणि आमचे वडील शेतकरी आहेत. देसाई सेवा सहकारी सोसायटीचा मी चेअरमनसुद्धा आहे. आतापर्यंत आरोप करतात आणि ते खरं आहेत आरोप, कारण आतापर्यंत जे उमेदवार दिलेले आहेत आणि निवडून पण आलेले आहेत ते ठाण्यावरूनच निवडून आलेले उमेदवार आहेत. परंतु हा मी एकमेव उमेदवार एकतीस वर्षानंतर पहिल्यांदा राष्ट्रवादी कोंग्रेस विचार करतो की स्थानिक भूमिपुत्राला न्याय द्यावा आणि स्थानिक भूमिपुत्रांना न्याय दिल्याच्या नंतर इथली जी जनता आहे, जे मतदार आहे, हे नक्कीच स्थानिक भूमिपुत्र असल्याकारणाने मला न्याय देतील अशी मला अपेक्षा आहे.
भलेही आपण thane तालुक्यात राहत असलो, thane महापालिकेत निवडून आलो असलो तरीही kalyan लोकसभा मतदारसंघ हा ambarnath पासून कळवापर्यंत पसरला आहे. मी शिळफाटा परिसरातील देसाई गावात वास्तव्याला असून हा भाग kalyan ग्रामीण मतदारसंघात येतो आणि माझे वडील शेतकरी असून आपले शिक्षण पडले गावातील सरस्वती शाळेत झाले असून देसाई सेवा सहकारी सोसायटीचे आपल्याकडे अध्यक्षपद असल्याचेही पाटील म्हणाले. शुभम साळुंके, Swanand media, dombivli.
आमच्या स्वानंद न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबा आणि पहा स्वानंद न्यूजचे व्हिडिओ सर्वात आधी आपल्या मोबाईलवर.